वकील सुरक्षा कायदा मंजूर व्हावा या आग्रही मागणी करता उद्या दिनांक आठ जुलैला सकाळी साडे दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत या कालावधीत नाशिक बार असोसिएशनच्या वतीनं प्रवेशद्वार नंबर एक जवळ जिल्हा न्यायालय नाशिक येथे तसेच नाशिक जिल्ह्यातील सर्व तालुका बार असोसिएशनच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं सदर आंदोलनात अनेक सिनियर ज्युनियर वकिलांनी आपली मते मांडली आणि वकील सुरक्षा कायदा मंजूर करण्याची मागणी करण्यात आली या प्रसंगी नाशिक बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे सदस्य ॲडव्होकेट जयंत सायभावे उपाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव शेटे सचिव ॲडव्होकेट हेमंत गायकवाड ॲडव्होकेट संजय गीते ॲडव्होकेट सोनल गायकर खजिनदार ॲडव्होकेट कमलेश पाळेकर सदस्य ॲडव्होकेट प्रतीक शिंदे ॲडव्होकेट वैभव घुमरे ॲडव्होकेट एम टी क्यू सय्यद ॲडव्होकेट एम डी कुलकर्णी ॲडव्होकेट बिपिन शिंगाडा ॲडव्होकेट महेश आहेर आधी वकील मोठ्या संख्येनं उपस्थित होते नाशिक वकील संघाचे एक सन्मान्य सदस्य रामेश्वरजी बोराडे यांच्यावर नुकताच प्राणघातक असा हल्ला झालेला आहे आणि त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले संपूर्णपणे रक्तभंभाळ झालेल्या अवस्थेमध्ये त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं होतं खरं म्हणजे पक्षकाराची बाजू मांडणं हे सगळ्या वकिलांचं कर्तव्य असतं त्याच्यामध्ये चूक अशा प्रकारे समोरच्या पक्षकारांनी वकिलांवरती समोरच्या पक्षकारांच्या वकिलांवरती हल्ला करणं हे अत्यंत चुकीचं आणि निंदनीय अशी गोष्ट आहे मी या प्रसंगी नाशिक वकील संघाच्या वतीनं या घटनेचा पूर्णपणे निषेध करतो आणि यानिमित्तानं केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर वकील संरक्षण कायदा हा आणावा ज्याद्वारे अशा प्रकारच्या होणाऱ्या घटनांवरती पायबंद बसेल अशाच प्रकारचं संरक्षण इतर व्यावसायिकांना दिलेलं आहे त्याच्यामध्ये डॉक्टर्सनं सुद्धा अशा प्रकारचं संरक्षण आहे त्यामुळं वकिलांना ते, आए, ते का नको खरं म्हणजे वकील हे न्यायव्यवस्थेचा एक अविभाज्य असा अंग आहेत आणि वकिलांना जर या व्यवस्थेतनं काढून टाकलं तर मला वाटतं हे न्याय प्रक्रिया चालूच शकणार नाही त्यामुळं वकिलांना अशा प्रकारचं संरक्षण देणं ही आता प्राथमिकता दिनांक दोन जुलै रोजी आमचे वकील सहकारी ज्ञानेश्वर बोराडे यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला त्यानिमित्ताने तसेच वकील वर्गाची अनेक वर्षापासून असलेली प्रलंबित मागणी वकील सुरक्षा कायदा हा केंद्र शासन व राज्य शासनाने पारित करावा या मागणीसाठी आज नाशिक वकील संघातर्फे या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन करत हो। आहोत अनेक वर्ष प्रलंबित असलेली आमची मागणी ही शासनाने त्वरित पूर्ण करावी आज आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करत हो। आहोत आणि निश्चितच जर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही विधानभवनावर देखील धडक मोर्चा काढणार आहोत आणि जे कायद्याचे रक्षक आहेत त्यांनाच आज या ठिकाणी विनंती करावी लागती आहे ही खरंच खेद आहे शासनाने आमच्या या मागणीकडे निश्चितच त्वरित लक्ष द्यावं कालच आपले नाशिक पदवीधर मतदारसंघाचे जे आमदार आहेत सत्यजित तांबे यांनी या प्रसंगी विधानसभेत प्रश्न मांडला त्यांचं मी या ठिकाणी वकील संघातर्फे आणि राज्यातील सर्व वकील वर्गातर्फे आभार व्यक्त करतो आणि ह्या राज्यातील सर्व आमदारांनी खासदारांनी आमचा हा प्रश्न त्वरित मार्गी लावा अशी मी त्यांना विनंती करतो नमस्कार न्याय देणाऱ्याच्या प्रक्रियेमध्ये न्याय मिळवून देणाऱ्यालाच आज अन्यायाला सामना करावा लागतो आहे ही कुठेतरी गळचेपी चाललेली आहे वकिलांची पण आता वकील शांत बसणार नाहीत वकील थांबणार नाहीत ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट हा त्वरित लवकरात लवकर मंजूर झालाच पाहिजे ही मागणी आम्ही लावून धरलेली आहे नाशिक बार असोसिएशनने यामध्ये पुढाकार घेतलेला असून आज आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये तालुका स्तरावर देखील हे आंदोलन करत आहोत आणि आम्ही आमच्या लोकप्रतिनिधींना आमचे खासदार असतील माननीय राजभाऊ वाजे आहेत भास्करराव भगरे आहेत शोभाताई बच्चव आहेत धुळ्याच्या जरी असल्या तरी त्या आमच्या नाशिकच्याच आहेत म्हणून त्यांना देखील आम्ही निवेदन देत आहोत की तुम्ही तुमच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी म्हणून आणि आमचे वकील म्हणून वकील बांधवांचे प्रतिनिधी म्हणून त्याच्याबद्दल पार्लमेंट मध्ये आवाज उठवावा आणि ऍडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट हा लवकरात लवकर मंजूर करून द्यावा धन्यवाद संजय हिरे अर्वाचीन महाराष्ट्र नाशिक